नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि आज दुपारी ब्लॉगला सुरुवात करते मी. आता 3 वाजता आहे, घरातले सर्व कामं झाले. आज मी ना पूर्ण किचन घासलं, त्याच्यामुळे उशीर झाला मला. आज रविवारचं म्हणजे ना मी थोडंफार तरी काम काढते. तिकडे हो, हे बघा, हे पूर्ण किचन मी क्लीन केलं आणि इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे 2-3 तास गेले मला. खिडकीसुद्धा साफ केली मी. बघू शकता किती फ्रेश वाटते. बाकीचे भांडे राहिले, इग्नोर करा भांड्यांना. इकडे ना पूर्ण पसारा खाली ठेवलेला होता, तो पसारा वरती ठेवला. परत आम्ही ना आज आहे ना पूर्ण खालची स्टाईल आहे ना साबण आणि घिसणीने ना पूर्ण घासून घेतली, त्याच्यामुळे उशीर झाला आवरायला. तर आज स्वयंपाकमध्ये आम्ही बनवलं होतं शेंदोळ्याची भाजी, चपात्या आणि भाकरी. तर चला मी हे ना कृष्णाचा परवाच्या दिवशी बड्डे आहे, तर बड्डेच्या कपडे घ्यायला चालली मी. काही राख्या वगैरे, आता उद्या रक्षाबंधन आहे, तर म्हटलं चला राख्या वगैरे पण घेऊन ये आणि दादाला कपडे पण घेऊन ये. तर चला मी कपडे घेऊन येते. आणि बघा माझी फरशी किती चमकते. तर हे बघ, इतकी म्हणजे ना आम्ही ना 3-4 तास तरी गेले असेल, पूर्ण घासली, पूर्ण क्लीन केली. आणि आज भांडे पण इतके निघताय माझे, खूपच भांडे निघताय, एवढे भांडे घासले आम्ही. हे किचन किती क्लीन झालेलं आहे पूर्ण. ते भांडे फक्त लावायचे बाकी आहे, म्हटलं आता तिथून आल्यावरच लावणार. आणि हॉल घासला, आता लाईट लावलेली नाही. तर चला हे वाट बघताय माझी. आले का पप्पा? कोणाला पान देते? भाऊला का? तर परत रिटर्न आलो आम्ही. हे बघ, <laughs> अर्ध्या रस्त्यावरून रिटर्न आलो. तर मला लक्षात आलं, तर म्हटलं आपल्या आरत्या लावायच्या बाकी आहे. आणि शेजारच्या ताई आली आणि लगेच त्यांनी सांगितलं तर आरत्या लावाव्या लागतील बुवा तुमच्यावाल्या. म्हटलं मी त्याच्यासाठी लवकर लगेच येऊन गेली. मला आठवण आली नाही आणि सकाळी ना मला वेळ भेटला नाही आणि माझ्या डोक्यातून निघून गेलं. तर आपल्याला आरत्या लावायच्या आहे बुवा असं. आणि देवीने लगेच मला घरी पाठवलं. तो फोन आला यांना, तर आम्ही हे गेट हे केलेलं आहे ना, बनवायला टाकलेलं होतं. तर ते गेटवाल्या दादांचा फोन आला, तर तुम्ही येऊन जा बुवा, तर मी येतोय गेट बसवायला. तर रिटर्न आलो. आता आटा <laughs> कणिक मळून घेतली मी, त्या करायला कणिक मळून घेतली आणि म्हटलं चला आता आरत्या करून घेते आणि आरत्या वगैरे लावून देईन आणि मग जाणार. आरत्या लावायला काही नाही, 15-20 मिनटं लागून जातात, तेवढ्यात होऊन जातील. लगे एकीकडे पाणी गरम ठेवून देते मी आणि पाणीमध्ये उकळूनच करते मी आरत्या. तर चला मी तयारी करून घेते. तोपर्यंत गुड्याला आहे ना मी वाती घ्यायला पाठवलेलं आहे, तर ती वाती आणत नाही तोपर्यंत म्हटलं मी आरतीला करून घडून घेणार. तर चला मी आरती घडून घेते आणि मग बोलते. चला गुड्या राणी करते आरत्या स्टार्ट. बेटा हां ला.
झाली. तर लावल्या गेल्या आरत्या आणि इतक्या छान लागल्या व्यवस्थित मस्त सर्व आरती पण लावल्या गेल्या. इतकं छान वाटतंय घर, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि आपण कामासाठी आलेलो होतो ते काम पण झालं, फोडतोड झाली. आता तिथून आल्यावरच काम करणार मी.
चला रे.
इकडनं दाखवते. आणि किती घाण झाली. किचन लावून घे बेटा. तर चल किचन लावून घे, माझी पर्स पण देऊन दे माझ्या. उशीर होतोय, 5 वाजून गेले ना आता. मॅगी बनवते. सकाळच्या 2 चपात्या पडलेल्या आहे आणि आरती खायची आहे. मुलं नाही म्हणताय, त्यांना पण देईन एक एक दिवे देणार, पण आम्हालाच खायची आहे. आणि 2 चपात्या पडलेली आहे, त्यांना म्हटलं आता मॅगी करून घ्या, मॅगी खाऊन घ्या तुम्ही, त्यांचं होऊन जाईल आणि आमचं पण होऊन जाईल. त्याच्यामुळे मी स्वयंपाक काही केला नाही आणि थकून गेली 2-3 तास, म्हणजे इथलं थकल्यासारखं घरी आली, भागदौडच चालू होती माझी. आता खाऊन घेतो पहिले आरत्या. गुड्या राणीने दूध आणि गुड्या राणीने आताच दूध पिलं, हळदीचं दूध करून पिलं. माझा माऊ घरीच होता. तर आम्ही काय आणलं, बर्थडे बॉयसाठी कपडे आणायला गेलो होतो. तर पहिले आता खाऊन घेतो आणि मग तुम्हाला मी कपडे दाखवते बर्थडे बॉयचे. बर्थडे बॉय तर काही समोर येणार नाही, पण मी तुम्हाला त्याचे कपडे आणलेले ते दाखवणार. जेवण वगैरे झाले आणि TV पाहत होतो. म्हटलं चला व्हिडिओ स्टार्ट करते मी आणि बर्थडे बॉयचा ड्रेस दाखवते मी तुम्हाला. हा आहे ना रे? ते कुठलं मॉल आहे, नटरंग का? आणि त्याची चॉईस घेतलेली आहे मी. आणि मुलांचं काही नाही राहत एवढं, आपल्या बायकांचंच राहतं, माणसांचं काही घेणं देणं राहत नाही. त्याला हा शर्ट आवडला, त्याच्यावरती ब्लॅक कलरची पॅन्ट. मस्त आहे ते मॉल, एकदम छान आहे. तर यांना पण आणले आहे, यांना 4 टी शर्ट आणले मी. म्हटलं चला घेऊन घेते आणि चांगले पण भेटले, त्याच्यामुळे मग मी घेऊन आली. हा ड्रेस पडला आम्हाला कितीमध्ये, 1000 का 2000मध्ये पडला वाटतं का, कितीमध्ये पडला रे? बिल होतं ना. 1100 रुपयाची पॅन्ट आहे.
आणि फिक्स रेट आहे बेटा तिथं. आणि 800 का 900चं, 950चं शर्ट, 950, कारण की ना मी तेव्हा पाहिलं होतं. आणि टी शर्ट खूप स्वस्त भेटले आम्हाला, म्हणून मग मी टी शर्ट घेऊन आली. टी शर्टवरती ना डिस्काउंट दिलेला आहे. म्हणजे हे टी शर्ट आहे, त्यांनी 600चं टी शर्ट 500 रुपयाला लावलेलं आहे आणि इतके छान आहे. हे एक 500ला लावले आणि हे पण 500ला लावलेलं आहे त्यांनी.
म्हणजे 500चं एक, 500चं एक.
ऐकू द्या ना, तर बोलली. हे पण 500चं लावलेलं आहे आणि हे लावले त्यांनी 400-400 रुपयाला. ते काही मी खोलून बघितलं नाही, ट्राय करून, पण मला आवडलं. यांनी दुसरं एक ट्राय करून बघितलं होतं, 400 रुपयाला आहे. म्हणजे हे पण ते 550 म्हणत होते, पण म्हटलं नाही दादा, डिस्काउंट लावलेला आहे तर तुम्ही करा काहीतरी कमी. आणि छान आहे कपडा, इतका छान आहे यांना, म्हणजे आवडले ना तर घेऊन आली. मग मला चार आवडले हे टी शर्ट, घेऊन आली. आणि सेम असं काही नाही, फक्त कलर वेगळं. आणि लागतातच माणसांना कपडे वगैरे. आणि हे ना असे आहे तर कपडे घेत नाही, जेव्हा मी जबरदस्ती करते ना तेव्हाच कपडे घेतात, नाही तर मग कपडे घेतच नाही. आणि आताच गोळ्या घेतल्या मी, माझ्या गोळ्या बघा, गोळ्यांचा तर खाऊ आहे माझ्याकडे, पूर्ण माझ्या गोळ्या आहे. आता गोळ्या घेतल्या मी चालूच आणि बसली, म्हटलं चला व्हिडिओ स्टार्ट करते. आणि आज आता बघा 9:30 वाजून गेले. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.